हे बघा, हे काशी विश्वेश्वराचे इथं मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे. इथे सगळा कोकणी मेवा आहे, मसाला वगैरे सगळे आहेत इथे. कोकम आहे. इथे चिकन थाली दोनशे ऐंशी रुपये आहे, मटन थाली आहे चारशे, सुरमई थाली आहे चारशे, पापलेट थाली चारशे पन्नास आहे.
तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार करायला प्राप्ती रेडकरसाठी जोरदार जोरदार टाळ्या.
मी गेल्या वर्षी सुद्धा कोकण महोत्सवात आले होते इथेच आणि लास्ट मालिकेसाठी आणि आत्ता अ, ह्या मालिकेसाठी येते सावली म्हणून.
हे चंडमुंड भंडासुर मर्दिनी जगदंबे, हे चंडदंड भंडासुर मर्दिनी दुर्गे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव prabhakar bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कल्याण ईस्ट कोळशेवाडी येथे पोट्टे मैदानमध्ये येते ना कल्याण महोत्सव भरलेला आहे. तर आता मी जात आहे तिकडे. तर चला आता जाऊन पाहूया तिकडे काय काय खाद्य संस्कृती आहे आणि कुठे कोणकोणते सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते सुद्धा आपण या कोकण महोत्सव कोकण महोत्सवात जाऊन आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आता जाऊया वेळ न दवडता कोकण महोत्सव पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत आणि इथे बघू शकता कोकण उत्कर्ष उत्कर्ष प्रतिष्ठान यांच्यातर्फे कोकण महोत्सव भरवलेला आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि बाजूला बघू बघू शकता मोठी शंकराची प्रतिकृती उभारलेली आहे. आज रविवार आहे त्यामुळे लोकांची गर्दी पण बरीच आहे. आणि या साईडला आपण बघू शकता सगळे आकाश पाळणे आहेत. चला जाऊया, आतमध्ये जाऊया. तर बघू शकता आतमध्ये आल्यानंतर काहीसा अशा प्रकारचा नजारा आहे. बरंच आहे आतमध्ये फिरण्यासारखं, बरेच स्टॉल्स पण आहेत आणि समोरच शंकर पार्वती छानशी अशी मूर्ती अशी मोठं उभारलेली आहे, बघू शकता. आणि इथे मंदिर उभारलं आहे, कदाचित काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे असं वाटतंय. बघूया पुढे जाऊन बघू आपण. मित्रांनो, आतमध्ये या आवारामध्ये मंदिर असं छानसं बनवलं आहे. काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, बघू शकता. आपण पुढच्या साईडून सुद्धा बघू पाहणारच आहोत. हे बघा, हे काशी विश्वेश्वराचे इथं मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे. लोकांची गर्दी सुद्धा आहे दर्शन घेण्यासाठी.
जाऊया आपण आतमध्ये थोड्या वेळाने. आतमध्ये सोडल्यानंतर ते मध्ये नंदी आहे, बघू शकता, सुंदर असे शंकराची पिंड आहे. ते पहिला स्टॉल बघू शकता, पापडाचा स्टॉल आहे. आणि कोणते एक घ्या चाळीस रुपये आणि कोणते तीन शंभर रुपये. पापड, फेण्या सगळे पदार्थ आपल्याला इथे पाहायला भेटतील. ते सगळे लोणचे आहेत, सगळे करवंदाचे, आंब्याचे सगळे लोणचे आहेत. शिमला मिरचीचा पण लोणचं आहे. हे बघा, हे लोणचे आहेत. कसा लोणचा
शंभरला पावशेर
कोणता आपण बघू शकता, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पिकल शंभरला पाव किलो आहेत. आवळा आहे, नंतर शिमला मिरची आहे, बरेच आहेत, आंब्याचे आहेत, करवंदाचे पण आहेत. हे बघा, हे हे करवंद काय ना,
खट्टा मिठा कोणता आहे?
लिंबूचे सुद्धा लोणचे आहेत, बरेच असे लोणचे आहेत. शंभरला पाव आहेत. चला आता इथून आत जाऊया.
आपणास विनंती करतो
आतमध्ये वेगवेगळे स्टॉल्स आहेत. इकडे सगळा मुखवास आहे, हे सगळे सॉक्स, कपड्यांचे सगळे स्टॉल्स आहेत. इथे सगळा कोकणी मेवा आहे, मसाला वगैरे सगळे आहेत इथे. कोकम आहे. हे काय आहे? हा, अच्छा, कोकमापासून बनवलेले आहेत. कितीला, कसं आहे ते? चाळीसला, चाळीसला एक. इथे सगळे गोड पदार्थ आहेत. हे कसं आहे?
पन्नास रुपये पाव दादा.
पन्नास रुपये पाव. आणि हे
तीसला एक, पन्नासच्या दोन घ्या.
मसाला सेक्शन आहे, काश्मीरी मिरची आहे, स्पेशल काळा मसाला आहे आणि कोल्हापुरी मसाला, गो गोडा मसाला. काय मसाल्याचा काय रेट आहे?
हा दीडशे रुपये पाव आहे, अडीचशे रुपये पाव आहे.
दीडशे रुपये पाव आहे, अडीचशे रुपये पाव आहे.
हा कोल्हापुरी अडीचशे रुपये पाव आहे.
हा पण अडा अडीचशे रुपये कोल्हापुरी,
गोडा मसाला गिरवीसाठी वापरला जातो, हा दीडशे रुपये पाव आहे.
दीडशे रुपये. आणि मालवणी मसाला अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये पाव. स्पेशल मालवणी चिकन मटन सगळ्याला चालतो असं.
हां बरोबर.
आणि कांदा लसूण आहे दीडशे रुपये पाव.
हा दीडशे रुपये पाव आहे. कांदा लसूण मसाला.
नाशिकचा स्पेशल काळा मसाला आहे
अच्छा, नाशिकचा हा कितीला आहे?
नाशिक, दीडशे रुपये पाव.
हा किती रुपयाला आहे? दीडशे रुपये काळा मसाला. धना पावडर
धणा पावडर शंभर रुपये पाव.
शंभर रुपये,
हळद एकशे वीस, मिरची शंभर.
एकशे वीस, एकशे शंभर. Thank you. आता इकडे सगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल आलेले आहेत, बघू शकता. मंचुरियन बनवतो इथे तो. इथे बघू शकता नॉनव्हेजचे सगळे थाळी लावलेले आहेत. पुरी पुरीची थाळी आहे, मटारा चिकन मसाल्याची.
लॉलीपॉप आहेत. इथे सुद्धा थोडे नॉनव्हेजचे पदार्थ आहेत. इथे चिकन थाली दोनशे ऐंशी रुपये आहे, मटन थाली आहे चारशे, सुरमई थाली आहे चारशे, पापलेट थाली चारशे पन्नास आहे, खेकडा मसाला तीनशे पन्नास आहे. सगळे रेट वेगवेगळे रेट इथे दिलेले आहेत, बघू शकता. खास करून कोंबडी वडे अडीचशे रुपये आहे. हे पिझ्झा कितीला आहे?
पिझ्झा हा साठवाला, ऐंशीवाला आहे, शंभरवाला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हां, ओके.
बर्गर पन्नास रुपये. मोमोज आहेत व्हेज कुरकुरे, शंभर रुपये प्लेट आहे. कॉर्न चीज शंभर रुपयाला आहे. स्पायरल पोटॅटोजमध्ये फ्लेवर आहेत वेगवेगळे. हा मेनू कार्ड आहे.
हां, तर बघू शकता मेनू पण अशा अशा प्रकारचे आपल्याला इथे पदार्थ भेटतील. इथे बघू शकता निखाऱ्यावर कबाब बनवत आहेत. कसं आहे एक पूर्ण? एक कशी आहे?
एकशे साठ रुपये चिकन टिक्का, रेशमी टिक्का दोनशे रुपये, मलाई टिक्का एकशे ऐंशी.
अच्छा, सगळे लॉलीपॉप आणि कबाब इथे आहेत, सगळे आतमध्ये बनवत आहेत. इथे कोकण महोत्सवामध्ये आपल्याला वेगवेगळे पुस्तकसुद्धा पाहायला भेटतील. ते बघू शकता, पुस्तकांचा सुद्धा स्टॉल आहे इथे. फॉर्मेटिव्ह बुक्सपासून आत्मचरित्र असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथे पुस्तकं भेटतील. इथे आहे खरवस. खरवस कसा आहे डबा एक?
नमस्कार, माझ्याकडे दोन प्रकारचे खरवस आहेत.
हम्म.
हा एक साखरेचा आहे, हा साखरेचा एकशे वीस रुपये पाव किलो आहे आणि हा गुळाचा आहे, हा गुळाचा दीडशे रुपये पाव किलो आहे.
हम्म. अच्छा, हा गुळाचा आहे दीडशे रुपये.
आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हे शुद्ध चिकापासून बनवलेलं आहे.
तुम्ही स्वतः बनवता?
हो हो, खरवस आहे मॅम.
ओके. इथे थालीपीठ आहे. कसं आहे? दीडशेला एक प्लेट आहे. इथे बघू शकता थालीपीठ. आणि एक कचोरी आहे. हे कशी प्लेट आहे? एकशे पन्नासला एक प्लेट आहे. हे बघा इथे बनवत आहेत खापराची पुरणपोळी. काय आहे?
हे कुल्लड पिझ्झा आहे, कुल्लड पिझ्झा एकशे वीसला.
कुल्लड पीस कितीला एक? एकशे वीस. इथं पिझ्झा आहेत. कसा आहे दादा पिझ्झा आहे? सत्तर रुपये. कितने ये कितने का स्पायरल? नब्बे, फिफ्टी रुपीज. पापड आहेत. पापड कितने का एक बडा? Fifty rupees. काही पण घ्या, पन्नासला आहे ते. आता मनोरंजन क्षेत्रामध्ये आपण आलेलो आहोत. सगळे मजा करतायत, बघू शकता. इथे सगळे पानाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला भेटतील. फायर पानपासून गोड पानपासून सगळे पान आहेत इथे, हे बघू शकता.
या सर, टेस्ट करा.
इथे बघू शकता पुण्याचे कंदी पेढे.
जी सर, जी सर, पुण्याचे कंदी पेढे.
कोणते पुण्याचे आहेत का?
एकदा टेस्ट करून बघा तुम्ही, नक्की घेऊनच जा. या सर, पुढे या. शंभर रुपये पाव किलो, फक्त शंभर रुपये पाव किलो. टेस्ट करा तुम्ही, टेस्ट करा.
शंभरला पाव किलो आहेत.
हो सर.
सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत.
कसं आहे बुद्ध? कसं आहे?
दीडशे, लहान साठला.
साठला आहे.
दीडशे, लहान साठ साठ रुपये, साठ रुपये.
कितना? दीड
वन फिफ्टी.
One fifty. सगळ्या देवदेवतांच्या इथे मूर्त्या आहेत, सगळ्या फायबरच्या आहेत. हा, एक टॅटू काढतोय. ये लाईफ टाईम नाही ना? ते सगळे गेम आहेत जिंकण्याचे.
अर्थातच सावळ्याची जणू सावली, खरंच ही गोड गुणी अभिनेत्री येते तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार करायला. प्राप्ती रेडकरसाठी जोरदार जोरदार टाळ्या. सगळ्या सगळ्या तुला हे मेकओव्हर केलेलं आहे. प्लीज तू जरा एक्सप्लेन कर तुझ्या तुझ्या शब्दामध्ये की हे कसं काय तुला घडले, तुझी स्किन ही कशी काय झाली, प्लीज.
खरं तर अ, नमस्कार. आणि अ, मी गेल्या वर्षी सुद्धा कोकण महोत्सवात आले होते इथेच आणि लास्ट मालिकेसाठी आणि आत्ता अ, ह्या मालिकेसाठी येते सावली म्हणून तुमच्या समोर. मला खरंच खूप खूप छान वाटतंय आणि अ, गेल्या वर्षीपेक्षा आत्ता जो तुमचा प्रतिसाद बघतेय, खरंच खूप खूप छान.
भवानी
इथे सांस्कृतिक
छत्रपती शिवाजी महाराज की. सही रेडी.
इथे सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे स्टेज.
ऑपरेटर दादा.
जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सई वैभव कासार. मी वेदांता इंटरनॅशनल किड्स स्कूलमध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांचा रणसंग्राम सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूयात. हे चंडमुंड भंडासुर मर्दिनी जगदंबे, हे चंडदंड भंडासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवाने, ये. मी शिवाजी महाराजांचा रणसंग्राम गाते, तू ऐकायला ये. सह्याद्रीच्या कडे कपारी एक चिनाद घुमला, शिवरायांच्या रूपाने रौद्री शंभू अवतरला. आई भवानी वसली होती खडगामध्ये येऊनी, साक्षात्कार हे तिनेच घडविला स्वप्नामध्ये जाऊनी. विजापूरचा विजापूरचा सरदार तो स्वराज्यावर आला, शिवशंभूचा विनाश करण्या वेढा त्याने उचलला. हजारोंच्या फौजेनिशी आया बहिणी पाठवल्या आणि गणराया आणि खंडेराया पायदळी तुडविला. तुळजापुरी आई भवानी फोडून त्यानं फेकली आणि पंढरपुरी विठ्ठला समक्ष गाय त्यानं कापली. बळीराजाला दुखवून त्याने अत्याचार केला, बजाजींना कैद करून धर्म आमचा बुडविला. जाऊन सर्व हकीकत, जाऊन सर्व हकीकत बहिर्जींनी ऐकवली. ऐकून हे गट्टीत सारे आई जिजाऊ संतापली. थोरला मुलगा संभाजींची आठवण तीच झाली आणि अपमान झाला कुंकवाचा विजापूर दरबारी. सोडू नका त्या राक्षसाला, शिवबा समोर गरजली आणि गर्दन छाटून आणा त्याची राजगड दरबारी. रागाने आणि द्वेषाने, बुद्धीने, चातुर्याने, गांभीर्याने, संयमाने सांगावा धाडीला आणि वध करण्याचा राक्षसाचा मुलूख आपला जमिला. जे बांधल देशमुख थोर सारे जमले दरबारी. तानाजी येसाजी सूर्याजी सुरू करा तयारी. पंताजींना महाराजांनी वकील आपल्या नेमिला आणि बहिर्जींनी बातमी देऊन आतील भेद काढिला. काकांनी ही शिताफीने आपला गळा टाकिला आणि कृष्णाजी समेत खानही लागलीच गळा लागला. अरे वऱ्हाडाचे स्वागत करण्या व्यापारी जमले, हिरे माणके मोती पैसे सारेच ताब्यात घेतले. मग हत्ती घोडे तोफान उंट हिशोब सारा झाला, पण बोचे घडीच्या घाताने खान खाली आला.